मित्रांनो, खोडवा कटर हाणल्यावर बेटडं निघून जातात असं ऊसाचं लोकांचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांचं काहींचं. पण मित्रांनो, खोडवा कटर हाणल्यावर खरंच खरंच तुम्हाला फायदा होतोय का? तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ह्यो खोडवा कटर म्हणजे माझा ऊस होता खोडवा, त्याच्यात आपण खोडवा कटर हाणलंय. म्हणजे खोडवा कटर काय होतंय, आता जे बुडख्यावर जे बुडखं राहतात आपले ऊसाचे जीवर, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे बुडखं पडलेले साईडला. तर हे बुडखं पाहू शकता, काही जण म्हणतात असे मूळकांड्यास निघून गेल्याच्या नंतर आपला ऊस फुटत नाही. तर ऊस कसा फुटतोय तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. आपण जेव्हा सरीत ऊस लावतो तेव्हा त्याला 4-5 कांड्या आपण एक 3 ते 4 कांड्या आपण जमिनीत बुजवतो, म्हणजे आपण त्याला भर लावल्याच्या नंतर ते बुजतात. पण जेव्हा आपण बुजवतो त्याला डोळे फुटत नाहीत, त्या तशाच राहत्यात. आणि आपण नंतर ऊस तुटल्याच्या नंतर त्या कांड्या तशाच राहत्यात. आणि आपण नंतर त्याच्यावर खोडवा कटर मारल्याच्या नंतर ते खालून कोंब निघतात. म्हणजे जे पहिल्यांदा जे एक वर्षापूर्वी आपण जी भर लावलेली आहे मातीला, त्याला जे कोंब निघतात मित्रांनो, त्याला जे कोंब निघतात ते एक नंबर निघतात, म्हणजे खूपच जाड निघतात. आणि एका एका ठिकाणून आता हे सध्या इथं 4 ऊस होते, म्हणजे थोडक्यात इथं 4-5 ऊस होते, तर तिथून आपल्याला नाही का एक 5 कोंब भेटलेले आहेत. म्हणजे ह्या जागेवरून 5 भेटलेत आपल्याला. पाहू शकता तुम्ही इथे सहावा निघाला आहे. आता तसंच आपले प्रत्येक ऊसाचं जे बेटड होतं आपलं, त्या प्रत्येक बेटडातून आता इथं पीस पाहू शकता तुम्ही 6 कोंब निघालेत. म्हणजे प्रत्येक कोमाला जर आपल्याला एक 5 डोळे जरी पकडले तर 6 पंचे 30 ऊस होते. एवढ्या जागेवर 30 ऊस येऊ शकतात का आपले? 1 फुटाच्या जागेवर नाही येणार. म्हणजे याला 1 किंवा 2 जरी फुटवा आला तरी आपल्याला भरपूर फुटवा मिळेल. तर ह्या सरीला नाही मित्रांनो, प्रत्येक सरीला तुम्हाला दाखवतो. पाहू शकता तुम्ही एकच नंबर फुटवा झालाय. म्हणजे आता 5-5 6-6 डोळे, म्हणजे याला फुटवा जरी नाही झाला ऊसाचा तरी जमान अशा प्रकारे हा ऊस फुटलेला आहे. आणि आपण याला फक्त काय केलं होतं, ड्रीप आथरून एकच पाणी दिलं होतं, पाणी थोडं दिलं होतं. पाणी थोडं देण्याचं कारण काय होतं, आपलं एक तासभरच पाणी दिलं होतं. आपल्या मधल्या ही जी मधली जी पट्टी आहे त्याच्यात सरी एकदम कोरडी राहिली पाहिजे. कोरडी का ठेवायची आपल्याला, ह्याच्यात तणच उगलं नाही पाहिजे, त्यासाठी आपण ड्रीप आथरले. आणि आता आपण सध्याच्याला ड्रीपने आपण अमोनियम सल्फेट 10 किलो आणि त्यासोबत एक 5 लिटर मायक्रोन्यूटन, मी जे एक घरी मायक्रोन्यूटन केलं आहे ते पण आपण टाकलेलं आहे आपल्या चॅनलला, Vedant harvane channel आहे, त्या चॅनलवर टाकलेलं आहे. जाऊन पहा कसं मायक्रोन्यूटन बनवलं आहे. 17 रुपये प्रति लिटरप्रमाणे आपण ते टॉनिक बनवलेलं आहे मायक्रोन्यूटन. तर अशा प्रकारे ऊस फुटला आहे, ऊस एकदम न जबरदस्त फुटला आहे. आणि आपण याला 10 किलो 15 दिवसाला 10 किलो खत सोडणार आहेत आपण फक्त, याच्यापेक्षा याला काहीच नाही करणार. आणि मोठ्या एका भरणीला खत टाकणार आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की यापुढचे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवर येत जातील, कारण की मागं पण व्हिडिओ आहेत आणि टाकलेले ते पण जाऊन पहा कशा प्रकारे शेतीचे व्हिडिओ आहेत. आणि ह्या 1.5 एकराला माझा एक फक्त एक 10 ते 12 हजार रुपये मागल्या वर्षी खर्च आला होता, मला खताचा खर्च आला होता मित्रांनो. आणि आपल्याला इथे 55 ते 52 टनाच्या आसपास आपल्याला ॲव्हरेज भेटलं एकरी. तर पाहू शकता तुम्ही फुटवा. आणि यावर्षी बी आपण तेवढाच खताचा खर्च करणार आहे, जेणेकरून आपलं उत्पन्नात वाढ होईल आणि खर्चात कमी येतो ना आपण. कसं वाटतंय आपला ऊस तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि नवीन असले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.